जिंतूर चारठाणा रस्त्यावरील अज्ञात वाहनाच्या धडकेत दुचाकीस्वार जागीच ठार. परभणी जिल्ह्यातील जिंतूर जालना महामार्ग रस्त्यावरील चारठाणाजवळील साहिल धाब्या जवळ असलेल्या रस्त्यावर भरधाव वेगाने आलेल्या अज्ञात वाहनाच्या धडकेत दुचाकीस्वार जागीच ठार झाल्याची घटना दिनांक 13 मे रात्री 7:45च्या सुमारास घडली असून घटनास्थळी चारठाणा पोलिसांनी भेट देत मयतास जिंतूर ग्रामीण रुग्णालयात दाखल केले आहे. जिंतूर ग्रामीण रुग्णालयात आलेल्या नातेवाईक नागरिकांनी दिलेली अधिक माहिती अशी की चारठाणा पोलीस ठाणे हद्दीतील सेवालाल नगर चारठाणा येथील ग्रामस्थ नागरिक विठ्ठल गुलाब राठोड वय 45 वर्षे आपल्या दुचाकीवरून गावाकडे जात असताना साहिल धाबा परिसरातील रस्त्यावर भरधाव वेगाने आलेल्या अज्ञात चारचाकी वाहनाने दुचाकीला जोरदार धडक देत अंधाराचा फायदा घेत घटनास्थळावरून चालकाने चारचाकी वाहन पळून नेले. या अपघातात दुचाकीस्वार गंभीर जखमी अवस्थेत रस्त्यावर रक्तबंबाळ अवस्थेत पडलेला असताना त्यास जिंतूर ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जाधव यांनी त्याला तपासले असता त्याच्या डोक्याला व इतर ठिकाणी गंभीर मार लागले. त्यांनी त्यास तपासून मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी चारठाणा पोलीस ठाण्याचे police head constable Keshgire, Kondhare, Satpute, Shaikh Jilani यांनी घटनास्थळी भेट देत ग्रामीण रुग्णालयात नातेवाईकांच्या उपस्थितीत प्राथमिक पंचनामा केला आहे. रुग्णालयात नातेवाईक नागरिकांनी एकच गर्दी केली होती. मयताच्या पश्चात पत्नी, एक मुलगा व 5 मुली असा परिवार आहे. घटनेची माहिती मिळताच सेवालाल नगर चारठाणा येथे एकच शोककळा पसरली आहे. बातमी देईपर्यंत चारठाणा पोलिसात या प्रकरणी कोणती नोंद झाली नसल्याची माहिती सूत्राच्या वतीने मिळत आहे. दरम्यान जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अली.